maharashtra तल्या विधानसभा निवडणुकांची सर्वच पक्षांनी जोरदार मोर्चे बांधणी सुरू केली आहे. सर्वच पक्ष मतदारांच्या सोबत संवाद साधतायत. उपमुख्यमंत्री अजित पवारांनी Baramati मध्ये कार्यकर्त्यांशी संवाद साधताना निवडणुकीसंदर्भात एक सूचक विधान केलंय, पाहूयात. लोकसभेला सुनेत्रा पवारांचा पराभव, अजित पवारांनी पुन्हा व्यक्त केली नाराजी. अजितदादांना पराभवाची सल कायम. maharashtra तील सर्वात प्रतिष्ठेच्या ठरलेल्या Baramati लोकसभा निवडणुकीत शरद पवार पक्षाच्या सुप्रिया सुळेंनी बाजी मारली. सुप्रिया सुळेंनी त्यांची नणंद आणि अजित पवारांच्या पत्नी सुनेत्रा पवारांचा पराभव केला. राष्ट्रवादी काँग्रेसच्या फुटीनंतर पवारांचा बालेकिल्ला कुणाचा याचं उत्तर लोकसभा निवडणुकीतनं मिळालं. सुनेत्रा यांचा पराभव अजित पवारांसाठी फार मोठा धक्का होता. तसंच अजित पवारांच्या Baramati मतदारसंघातनं सुप्रिया सुळेंना सर्वाधिक मताधिक्य मिळालं. या पराभवाचा आगामी विधानसभा निवडणुकांवर परिणाम होण्याची शक्यता असल्यानं Baramati मध्ये अजित पवारांनी या पराभवाबाबत खंत व्यक्त केली आहे.
मला पण कधी कधी विचार येतो की बाबा एवढी सगळी कामं करून बारामतीकर वेगळा पण निर्णय त्या ठिकाणी देऊ शकता. मी आता पासष्ट वर्षाचा झालो, आपण पण तसंच समाधानी आहे. परवा सुनील तटकरे आले, म्हणले राव हे काय केलं? म्हणलं केलं हे असंच आहे. मग हे असं केलं तरी ते तसं कसं होतं? म्हणलं ते मला माहिती. ते म्हणले यांना विचारा, ते आपल्या हातात नाही. म्हणलं दाबायचं यांच्या हातात आहे, काम करायचं माझ्या हातात आहे, म्हणजे बटन दाबायचं.
पुढच्या काळात देखील आपल्याला Baramati चा याच पद्धतीनं विकास करायचा आहे, मात्र ते तुमच्या हातात आहे. मी पण शेवटी माणूस आहे. एवढी सर्व कामं करून बारामतीकर वेगळा निर्णय देऊ शकतात, तर झाकली मूठ सव्वा लाखाची म्हणायचं, अशी टिप्पणी अजित पवारांनी केली.
नव्याण्णव पासून मात्र मी घड्याळाच्या चिन्हावर लढत आलो ते आजपर्यंत. हे आपल्याला मतदारांना सांगावं लागेल, कारण आपण आपल्या टर्म पुरती कामं केलेली ही त्यांच्या मनावर बिंबवलीच पाहिजे. त्याच्यामध्ये शेवटी काय त्यांना काय जे करायचं तो त्यांचा अधिकार आहे, तो मतदार राजा आहे, त्याच्याबद्दल आपण काही त्यांना बळजबरी करू शकत नाही. शेवटी मला एकच विनंती करायची की ही निवडणूक maharashtra च्या दृष्टिकोनातनं, maharashtra च्या आणि तुमच्या बारामतीकरांच्याही दृष्टिकोनातनं ही तुमच्या भवितव्याची निवडणूक आहे.
आगामी निवडणुकीबाबत अजित पवारांनी सूचक विधान करताच समर्थकांनी आम्हाला Baramati त दुसरा आमदार नको म्हणत Ajit Pawar तुम आगे बढो, एकच वादा अजितदादा अशा घोषणा द्यायला सुरुवात केली.
आमदार मिळाला पाहिजे खूपच आणि मग मग ही वस्तुस्थिती आहे. त्याच्यामुळं.
साहजिक आहे, त्यांना थोडीशी मनाला खंत त्या ठिकाणी तिथं वाटते. परंतु येणाऱ्या ह्या निवडणुकीमध्ये ह्या तालुक्यातला तमाम मतदार आणि कार्यकर्त्यांची मनापासून भावना आहे की आदरणीय दादांनी त्या ठिकाणी तिथं उभं राहावं.
पण जनतेच्या रेटेपुढं दादांनाच उभा राहायला लागणार आहे आणि Baramati जनतेने ठरवलंय की Baramati चा दादा हे अजितदादाच राहतील.
सर्व जाती धर्मातली लोक दादांना विनंती करतात की दादा, जी काय सहानुभूतीची लाट गेल्या वेळेस होती ती सहानुभूतीची लाट आता संपलेली.
सुनेत्रा पवारांना निवडून आणण्यासाठी अजितदादांनी संपूर्ण ताकद लावली तरीही त्यांच्या पदरी निराशा आली. लोकसभेतल्या पराभवानंतर अजित पवारांनी सुप्रिया सुळेंविरोधात सुनेत्रा पवारांना उमेदवारी देणं ही चूक होती असं मान्य केलंय. मात्र Baramati तल्या सभेत पुन्हा अजितदादांनी सूचक विधान केल्यामुळं राजकीय वर्तुळात उलटसुलट चर्चा सुरू झाल्या. जावेद मुलानी, झी चोवीस तास, Baramati.
Zee चोवीस तास.